भेसळयुक्त तेलामुळे शनिदेवाच्या शिळेची झीज होतीये. शनिदेवाला यापुढे शुद्ध तेलाचा तेलाभिषेक केला जाणार आहे. देवस्थानाकडून तशा प्रकारचा मोठा निर्णय हा घेण्यात आलाय. शनी शिंगणापुरात दररोज दर्शनासाठी हजारो भाविक येत असतात. परंपरेनुसार देवाला तेलानं अभिषेक करण्याची परंपरा असून दररोज शेकडो लिटर तेलानं अभिषेक केला जातो. मात्र भेसळयुक्त तेलामुळे शनिदेवाच्या शिळेला नुकसान पोहोचत असल्याचं समोर आलंय. यामुळे देवस्थान समिती आणि ग्रामसभेत झालेल्या निर्णयानुसार एक मार्चपासून प्रमाणित कंपन्यांचेच शुद्ध रिफायनरी तेल चढवणं बंधनकारक असणार आहे. तेल विक्री करणाऱ्या दुकानदारांना सुद्धा प्रमाणित शुद्ध तेल विक्रीसाठी ठेवणं हे बंधनकारक असणार आहे. या निर्णयाचं शनी भक्तांकडून स्वागत केलं गेलंय.
शनेश्वर देवस्थानाच्या वतीने अतिशय महत्त्वाचा आणि मोठा निर्णय घेण्यात आला आहे. यापुढे आता शनी महाराजांच्या दर्शनाला शिंगणापूरला आलेल्या भक्तांना शनी महाराजांच्या शिलेवरती आता तेल अर्पण करताना शुद्धताचा तेलच या ठिकाणी वापरता लागणार आहे. आता नेमकी काय हा निर्णय आहे, कशा पद्धतीने याची अंमलबजावणी जाणून घेणार आपण विश्वस्तांकडून. काय हा निर्णय आपल्याला का घ्यावा लागला आहे?
स्वयंभू शनिदेव महाराजांची जी शिळा आहे त्या शिळेवर लाखो लिटरने ब- तेलाचा अभिषेक केला जातो आणि या तेलाचा अभिषेक करत असताना या तेलाची शुद्धता तपासणे अतिशय महत्त्वाचे आहे. कारण श स्वयंभू शनिदेव महाराजांची श शिळीची जी झीज आहे ती होता कामा नये या दृष्टिकोनातून विश्वस्त मंडळाने हा निर्णय घेतलेला आहे आणि या माध्यमातून शिळीची झीज होणार नाही आणि ही शिळा चिरकाल भाविकांच्या दर्शनाकरता लाभदायक राहील.
एकंदरीत हा जो निर्णय आहे या निर्णयाची अंमलबजावणी कधीपासून होणार आहे? आता
तर हा जो निर्णय घेतलेला आहे विश्वस्त मंडळाने, या निर्णयाची अंमलबजावणी एक मार्च दोन हजार पंचवीसपासून विश्वस्त मंडळ या पद्धतीनं लागू करणार आहे.
एकंदरीत आपण बघितलं की एक मार्चपासून येणाऱ्या शनिभक्तांना आता दर्जा बघूनच शनी महाराजांच्या स्वयंभू शिलेवरती आता तेल अर्पण करताना येणार आहे. जय सावंत, Jai Maharashtra News करता शनी शिंगणापूर, अहिल्यानगर.
या निर्णयामुळे आता शुद्धतेसह भक्तीचे पावित्र्य आणखीन वाढणार असल्याची प्रतिक्रिया शनी मंदिर परिसरातील तेल आणि पूजा साहित्य विक्रेत्यांकडून व्यक्त केली जाते आहे.
पूर्वी काय व्हायचं की ज्या कस्टमरला, ज्या ग्राहकाला एक लिटर तेल व्हायचं आहे, निश्चितच हे जे मिश्रित तेल आहे त्याची कॉस्टिंग कमी असते आणि ब्रँडेड तेलाची कॉस्टिंग जास्त असते. ज्याला एक लिटर व्हायचं तो पावशेर किंवा अर्धा लिटरच तेल वाहणार. निश्चितच त्याचा बाजारपेठ विक्रीवर पण त्याची परिणाम होईल आणि मूर्तीची जी झीज आहे, आहे ती कमी होईल.
भाविकांनी आणलेल्या तेलाबद्दल शंका आल्यास ते तेल स्वीकारलं जाणार नाही. मात्र देवस्थानच्या या निर्णयामुळे शनिदेवाला शुद्ध तेल मिळणार असल्यानं भाविकांनी या निर्णयाचं स्वागत केलंय.
एक तारखेपासून जो निर्णय झालेला आहे की खराब तेल वापरायचं नाही, तर हे त्या अर्थाने एक चांगलाच निर्णय आहे. कारण शनी मूर्तीची जी काही शनी जी काही त्यामध्ये रासायनिक त्यामुळे ही जी झीज होत होती किंवा त्या रसायनामुळे जी काही मूर्तीची हे होत होती, खराब होत होती, तर ती आता होणार नाही. आता फक्त चांगलं तेल वापरल्यामुळं त्याचं काय होईल, त्याचा एक मूर्तीवर पण चांगला परिणाम होईल, पावित्र्य पण राखलं जाईल. तर हे सर्व काही होईल आता इथून पुढे.
जो तेल बदलण्याचा जो निर्णय घेतला ते पूर्णतः चांगला निर्णय आहे आणि त्यामुळे शनीची जी मूर्त आहे त्याची जी झीज आहे ती कमी होईल, कमीत कमी प्रमाणात झीज होईल. त्यासाठी ह्यो निर्णय अत्यंत चांगला आणि सुंदर निर्णय आहे.
शनिदेवस्थानाच्या या निर्णयामुळे शुद्धतेसह भक्तीचे पावित्र्य राखलं जाईल, तसंच देवावर शुद्ध तेलाचाच तेलाभिषेक होणार असल्याची भावना स्थानिक आणि भाविकांनी व्यक्त केली.